नमस्कार, news18 लोकलच्या हवामान या विशेष सत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यावर अवकाळी पावसाचं ढग कायम आहे आणि काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील झाली आहे. तसेच जळगाव इथे 42 अंश कमाल तापमानाची नोंद झाली आहे, तर चंद्रपूर इथे 22 अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं आहे. आज आपण 20 मे रोजी हवामान कसं असेल याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात करूयात राजधानी मुंबईपासून. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, तसेच हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता मुंबईसह उपनगरामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर मुंबईमध्ये उद्या 39 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असल्याचं सांगितलं जात आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि कोल्हापूर येथे सलग 4 ते 5 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू आहे आणि या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पुढील 4 दिवस सोसाट्याचा वारा तसेच विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये उद्या 38 अंश सेल्सिअस कमाल तर 28 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल, तर कोल्हापूरमध्ये 36 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. विदर्भामध्ये पावसाची हजेरी लागताना दिसतीये आणि अशातच आजपासून पुढील 5 दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अवकाळी पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह 30-40 किमी प्रति तास सोसाट्याचा वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला. तर नागपूरमध्ये उद्या 39 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह गारा पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड या जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर उद्या संभाजीनगरमध्ये 39 अंश सेल्सिअस कमाल तर 26 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, मात्र ढगाळ वातावरण असताना देखील उकाडा त्या ठिकाणी जाणवतोय. उद्या नाशिकमध्ये 36 अंश सेल्सिअस कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. एकंदरीतच राज्यभर मान्सूनपूर्व पाऊस दाखल झालेला आहे. काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय, शेतमालाचं देखील नुकसान झालंय आणि त्यामुळे नागरिकांनी शेतमालासह स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.